Mera Tractor Meri Kahani.
नमस्कार, माझे नाव सौरभ दत्तात्रय खुटवड, राहणार बारे खुर्द, तालुका भोर, जिल्हा पुणे. बारे गावातील मी एक युवा शेतकरी आहे. माझी वडिलोपार्जित सोळा एकर शेती आहे. माझी शेती मी करत असताना मी महिंद्रा ओजा एकतीस छत्तीस हा ट्रॅक्टर घेतला. ट्रॅक्टर घेतल्यानंतर जी शेतात लागणारी जी ताकद आहे ती ताकद भरपूर या ट्रॅक्टरमध्ये आहे. त्यानंतर ट्रॅक्टरचे फीचर्स म्हणजे रिव्हर्स फॉरवर्ड हा हातात दिलेला आहे. शेतीमध्ये मी जी अवजारं वापरतो ती अवजारं वापरत असताना ट्रॅक्टरची ताकद कुठेही कमी पडत नाही आहे. त्याचबरोबर इंधनची पण बचत होत आहे, त्यामुळे माझ्या उत्पन्नात वाढ होत आहे. शेती करत असताना रात्रीच्या वेळेस जरी काम करायचं म्हणलं तरी बाकी इतर ट्रॅक्टरपेक्षा माझ्या ट्रॅक्टरची लाईट भरपूर आहे. त्या ट्रॅक्टरमध्ये माय ओजा ऑप्शन आहे. माय ओजाद्वारे आपल्याला ट्रॅक्टरचं लोकेशन असेल, त्यानंतर फ्युएल लेवल असेल, त्यानंतर आपला ट्रॅक्टर किती वेळ चालला, किती क्षेत्रात चालला, या सर्व गोष्टी आपल्याला मोबाईलमध्ये कळतात. मी शेती करण्यासाठी महिंद्रा ओजा ट्रॅक्टर घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा घ्यायचा असेल तरी बिनधास्तपणे महिंद्रा ओजा हा ट्रॅक्टर घ्या.